नमस्कार, COOK with SONAL या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण भोपळ्याचे पराठे बनवणार आहोत. हे पराठे बनवायलासुद्धा सोपे आहेत आणि खायलासुद्धा छान लागतात. लहान मुलांना भोपळा म्हटलं की तो नकोसा वाटतो. भोपळ्याची भाजी असो किंवा कुठलाही पदार्थ, मुलांना भोपळा अजिबात आवडत नाहीत आणि भोपळा ते खात नाहीत. तर या पद्धतीने जर त्यांना पराठा करून दिला तर कळणारसुद्धा नाही की हा भोपळ्याचा पराठा आहे. चवीलासुद्धा खूप छान लागतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. भोपळ्याचा पराठा बनवण्यासाठी मी इथे अर्धा भोपळा घेतलेला आहे. आता या भोपळ्याचं आपल्याला वरची साल काढून घ्यायची आहे. तर एका पिलरने मी याला व्यवस्थित असं साल काढून घेते. तर पहा, आता भोपळ्याची साल सर्व काढून झालेली आहे. आता एक खिसणी घ्यायची आणि हा भोपळा आपल्याला असा खिसून घ्यायचा आहे. भोपळा मी अगोदरच धुवून घेतलेला होता. तर व्यवस्थित असा हा भोपळा आता खिसून झाला की एक कॉटनचा कपडा आपल्याला घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये खिसलेला भोपळा टाकायचा. आता आपल्याला याचं पूर्ण पाणी निथळून काढून घ्यायचं आहे. तर एका भांड्यामध्ये आपण सर्व भोपळ्याचं पाणी असं काढून घेऊयात. तर पहा, या पद्धतीने त्यातील शक्य होईल तेवढं पाणी आपल्याला असं काढून घ्यायचं आहे. तर आता सर्व पाणी मी याच्यातील काढून घेतलेलं आहे आणि चांगलं कोरडं असं हा खीस आपल्याला करून घ्यायचा आहे. आता सर्व पाणी याच्यातलं काढून घेतलेलं आहे. हे पाणी आपल्याला टाकून द्यायचं नाही. असा सुटसुटीत भोपळा आपल्याला करून घ्यायचा आहे. 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण कणिक मळायला जसं मीठ घेतो तसंच अगदी थोडंसं मीठ याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि भोपळ्याचं जे पाणी आपण निथळून काढलेलं आहे ते आपल्याला या गव्हाच्या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. लागेल तसं साधं पाणी याच्यामध्ये टाकायचं आणि व्यवस्थित याची कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. आपण पोळी बनवण्यासाठी जशी कणिक मळतो अगदी तशीच कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. खूप घट्टसुद्धा करायची नाही किंवा पातळसुद्धा ठेवायची नाही. तर आता सर्व कणिक व्यवस्थित अशी मी मळून घेतलेली आहे आणि पहा, या पद्धतीने आता कणिक मळली आहे. एक कढई आपल्याला गॅसवरती गरम करत ठेवायची आहे. याच्यामध्ये फक्त एक पळीभर तेल टाकायचं आहे. अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरेसुद्धा छान फुललेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला भोपळ्याचा खीस टाकायचा आहे.
भोपळ्याचा खीस जास्त वेळ ठेवायचा नाही, कारण खिसल्यानंतर भोपळा थोडासा काळा पडू लागतो. तर मी याला लगेच बनवून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, पाव चमचा हळद टाकायची आहे. मीडियम गॅसवरती व्यवस्थित असं आपल्याला याला आता परतून घ्यायचं आहे. तर पहा, छान असं आता यातील साहित्य मिक्स झालेलं आहे आणि व्यवस्थित मी याला असं परतून घेत आहे. मीठ हळद सर्व भोपळ्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स झाल्यानंतर आता आपण याच्यावरती झाकण ठेवू आणि फक्त 1 मिनिटासाठी याला वाफवून घेऊ. बारीक गॅसवरती 1 मिनिटासाठी मी याला वाफवून घेते. तर 1 मिनिटामध्ये छान असा हा भोपळा वाफल्या जातो. खिसून घेतलेला आहे त्यामुळे पटकन शिजतो सुद्धा. आता व्यवस्थित असं आपण याला अजून मिक्स करून घेऊ. पहा, छान असा हा आता वाफल्या गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकून घेऊयात. तर थोडंसं मी याला अजून असं मिक्स करून घेतलं आणि आता याच्यामध्ये मी लाल तिखट टाकून घेते. अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे, तुम्ही आवडीनुसार याच्यामध्ये टाकू शकता. मीडियम गॅसवरती थोडंसं आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये 1 चमचा भरून बेसन पीठ आपल्याला टाकायचं आहे. याच्यामुळे सारण छान सुटसुटीत होतं. भोपळ्यामध्ये जे थोडंफार पाणी राहिलेलं असेल किंवा मीठ टाकल्यानंतर सुद्धा भोपळ्याला थोडं पाणी सुटतं, तर बेसन पिठामुळे पाणी त्यातील कमी होतं आणि सुटसुटीत असं हे सारण बनतं. तर आता मी याला थोडंसं असं 1 मिनिटासाठी मीडियम गॅसवरती परतून घेतलं. आता गॅस बंद करू आणि हे सारण एका ताटामध्ये आपण काढून घेऊयात. थोडंसं आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. तर 10 ते 15 मिनिटात सारण छान असं थंड झालंय. आता आपण याचे पराठे बनवून घेऊयात. कणिकसुद्धा छान अशी भिजल्या गेलेली आहे. आता एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे, आपण जसं चपाती बनवायला घेतो तसंच, आणि थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं. सपाट असा उंडा आपल्याला याचा बनवून घ्यायचा आहे.
तर पहा, या पद्धतीने उंडा मी बनवून घेतलाय. आता याच्यामध्ये आपण सारण भरून घेऊयात. तर उंड्याच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला सारण भरायचं आहे किंवा तुम्ही मुलांच्या आवडीनुसार सुद्धा याच्यामध्ये सारण भरू शकता. तर आता सारण आपल्याला असं दोन्ही हाताने अंगठ्याच्या मदतीने व्यवस्थित असं उंड्यामध्ये सेट करून घ्यायचं आहे आणि नंतर व्यवस्थित त्याला असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. उंडा आपल्याला चांगला हातावरती असं गोल गोल फिरून घ्यायचा आहे, ज्याच्यामुळे त्यातील सारण चांगलं काठोकाठ असं पोहोचतं आणि पराठामध्ये व्यवस्थित ते सर्व बाजूला लागल्या जातं. आता पोळी पाटावरती आपण याचा पराठा लाटून घेऊयात. थोडंसं याला पीठ लावायचं आहे. हलक्या हाताने हा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर पहा, या पद्धतीने दोन्ही बाजूने हा पराठा व्यवस्थित असा मी लाटून घेते. पराठा लाटताना हलक्या हातानेच लाटायचा. जर आपण जास्त जोर लावून हा पराठा लाटला तर फुटूसुद्धा शकतो. पराठा थोडासा जाडच ठेवायचा आहे, म्हणजे छान असा तो फुगल्या जातो. खूप पातळ लाटला तर वातड होतो आणि व्यवस्थित फुगतसुद्धा नाही. पराठा फुगल्याशिवाय खाण्यात मजा येत नाही. फुगलेला असला म्हणजे खायलासुद्धा छान लागतो आणि दिसतोसुद्धा भारी. तर पहा, सर्वीकडून सारखा असा पराठा मी लाटून घेतला आहे. काठ मध्यभागी असं सर्वीकडून सारखं आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. आता तवा गरम करत ठेवला आहे. थोडंसं तेल आपल्याला याच्यावरती असं शिंपडून घ्यायचं आहे आणि नंतर लगेच पराठा या तव्यावरती टाकूयात. मीडियम गॅसवरती हा पराठा आपल्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. एका बाजूने थोडासा भाजला की याला पलटी करून घ्यायचा आणि वापस दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला याला भाजून घ्यायचा आहे. तर असा पलटी करत हा पराठा आपल्याला भाजायचा आहे, म्हणजे दोन्ही बाजूने सारखा असा तो होतो. एकाच बाजूने जर आपण त्याला तव्यावरती जास्त वेळ ठेवला तर त्याची खालची बाजू जाड राहते आणि वरची बाजू पातळ होते. तर बऱ्याच वेळेस पोळीच्या बाबतीत सुद्धा असंच होतं. तर थोडंसं याला आता मी तेल लावून घेते. दोन्ही बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही आवडीनुसार याला बटर लावू शकता किंवा मग तूप लावू शकता. पराठा कुठे फुटला असेल तर चमच्याने थोडंसं तिथे दाबून धरायचं, म्हणजे पराठा छान असा फुगला जातो. तर पहा, या पद्धतीने आणि व्यवस्थित असा हा पराठा आता फुगलेला आहे. मस्त असा आतमध्ये वाफल्या गेलेला आहे. पराठा आता छान असा भाजलेला दिसतोय.
तर पहा, मस्त लुसलुशीत हा पराठा बनवून तयार झालेला आहे. दोन्ही बाजूने व्यवस्थित असं मी याला भाजून घेतला आहे. सर्व पराठे आपल्याला याच पद्धतीने बनवून घ्यायचेत आणि मस्त असा आपला हा पराठा बनवून तयार आहे. तर पहा, स्टफिंगसुद्धा काय मस्त दिसते आणि खायलासुद्धा खूप छान लागतो. तुमचीसुद्धा मुले भोपळा खात नसतील तर या पद्धतीने त्यांना पराठा बनवून द्या, ते आवडीने खातील, कळणारसुद्धा नाही की हा भोपळ्याचा पराठा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत अशाच साध्या सोप्या आणि चमचमीत रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय.